22 फेब्रुवारीच्या शेतकऱ्यांसाठीच्या सकाळच्या महत्त्वाच्या बातम्या. कासा. अंगणवाड्यात खराब धान्य पुरवठा, संप कालावधीत लागली कीड. मुरबाड. गोदामाअभावी मुरबाडमध्ये मोकळ्या जागेत भात साठा. मुंबई. पशुसखींसाठी शेळी पालन प्रशिक्षण. ठाणे. आरोग्य भरतीला थंड प्रतिसाद, 880 वाढीव पदांसाठी मंजुरी. ठाण्यात आरोग्य व्यवस्थेवर ताण. सोलापूर. सोलापुरातील महिला सरपंचासाठी 28 फेब्रुवारीला होणार कार्यशाळा. राज्यकारभाराचे मिळणार धडे. श्रीपूर. वाफेगाव बांध्याची गळती रोखण्याची मागणी. सोलापूर जिल्ह्यात 21 ते 25 फेब्रुवारीला महासंस्कृती महोत्सवाचे आयोजन. सोलापूर. चाऱ्यासाठी 3.5 कोटीचे बियाणे वाटप. दुष्काळी स्थितीचा पार्श्वभूमीवर सूक्ष्म नियोजन. वर्धा. 4 कृषी सहाय्यकांवर 135 गावांचा प्रभार. आष्टी तालुका कृषी कार्यालयाअंतर्गत स्थिती. अमरावती. शेतकरी समूहांनी तयार केल्या कापसाच्या 655 गाठी. स्मार्ट कॉटन प्रकल्पात 5 तालुक्यांचा समावेश. संभाजीनगर. मराविम अधिकारी संघटनेचे 46वे अधिवेशन उत्साहात. सभासदांचे प्रलंबित प्रश्न सोडविण्यात संघटनेला यश. बदनापूर, जिल्हा जालना. आंब्याची अतिघन लागवड केल्यास एकरी लाभ शक्य. छत्रपती संभाजीनगर. मराठवाड्यातील नवीन 79 मंडळात दुष्काळी सवलती. नगर. नगरला कांदा दरात 800 रुपयांनी सुधारणा. अवघी पंढरी भक्तिरसाने भरावली. पुणे. पुणे इंटरनॅशनल बिझनेस समिट मध्ये अन्न प्रक्रियेवर चर्चा. पुण्यात 26-27 रोजी आयोजन.
पुणे मागासवर्गीय महामंडळांना केंद्राचा 305 कोटींचा निधी. 4 जिल्ह्यात CFC कृषी प्रक्रिया युनिट उभारण्यात येणार. सांगली. हळदीची 30% काढणी उकरली. राज्यात काडीस गती. उत्पादनता येते 15 ते 20% घट. मालेगाव. EPS पेन्शनधारकांच्या कष्टाचा पैसा मिळवून देणार, सुप्रिया सुळे यांची ग्वाही. चाकण, जिल्हा पुणे. चाकण परिसरात बिबट्याचा वावर. रत्नागिरी. कोकणातील हापूसपुढे परराज्यातील आंब्यांचे आव्हान. तमिळनाडू सरकारकडून कृषी अर्थसंकल्प सादर. सिन्नर, जिल्हा नाशिक. सिन्नरला ब्रिटिशकालीन कालवे होणार बंदिस्त. जळगाव. कृषी विज्ञान केंद्रात नैसर्गिक शेती प्रशिक्षण. जळगाव. जळगाव लोकसभा मतदारसंघाचा पेच वाढणार. मध्य महाराष्ट्रात किमान तापमानात घट शक्य.